हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे. तर संडे म्हटलं तर निवांतच उठतो आणि रोज लवकर उठावं लागतं, परंतु संडेला सगळ्यांना मुलांना सरांना सुट्टी असते, त्यामुळे निवांत असतं आणि फार पण लेट नाही, कारण लेट उठलं की सगळी कामं लेट होतात आणि सगळी करायची तर आपल्यालाच असतात, त्यामुळे मग वेळेतच उठलेली आहे. व्यायाम वगैरे आज काही केलेला नाही आहे, तर झाडलोट वगैरे का केली आणि त्यानंतर देवपूजा केली. तर देवपूजा ही अशी म्हणजे सकाळी केली ना की खूप फ्रेश आणि आनंदी घरात प्रसन्न वातावरण वाटतं. तर मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आहे आणि खरंच खूप छान वाटतं बघा. साधा दिवा जरी दिवसभर असला ना तरी त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहते, वातावरण छान राहतं. तर असो, आता इथे माझी देवपूजा वगैरे झाली, रांगोळी वगैरे दारात लक्ष्मी पावलं वगैरे असले की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं मला. आम्ही पहिले नेहमी काढायची, रोज काढायची, परंतु काही वेळेला काय होतं की पहिले कसं होतं की तिकडे जेव्हा पहिल्या घरामध्ये वॉचमन झाडून जायचा आणि रोज काढलेली न काढलेली त्यांना कळत कळायचंच नाही, ते झाडून जायचे, त्यामुळे मध्ये सवय गेली होती. परंतु आता परत मी जसं जमेल तसं काढते. आता इथे नाश्ता बनवला आहे, पोहे बनवले सगळ्यांसाठी आणि एक दिवस सुट्टीचा असतो, त्यामुळे आज काही सॅलड ज्यूस वगैरे घेतला नाही. सकाळी साधं पाणी गरम पाण्याचं घेतलं आणि नंतर पोहे केले. पोहे नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर इथे मी किचन ओटा साफ करायला घेतला, नाश्त्याची भांडी वगैरे क्लीन केली. तर रोज काही मी किचन ओटा असं धुत नाही आहे, तर मी असा दिवसाआड एक दिवसाआड धुते स्वच्छ आणि रोज असं मी ओल्या फडक्याने कॉटनच्या पुसून घेते आहे. तर एक दिवसाआड दोन तीन दिवसातून मी असं पूर्ण डीप क्लिनिंग असं किचन ओटा करते, म्हणजे तेलकट डाग वगैरे पडतात टाईल्सला किंवा इथे किचन ओट्यावर. गॅस ओटा बघा चिकट होतो, त्याचे बटन वगैरे कधी कधी खूप असे म्हणजे चिकटपणा आणि असे एकदम जाम होतात की असं पटकन चालू व्हायलासुद्धा म्हणजे त्रास होतो. त्यामुळे मग इथे मी असं स्वच्छ स्क्रबरने सगळं क्लीन केले आणि वरच्यावर असं गॅस किचन ओटा क्लीन ठेवला ना की वस्तू पण छान राहतात आणि लाँग टाईम जातात. तर असं आहे. आणि आता इथे मी गॅस ओटा वगैरे सगळं स्वच्छ डीप क्लिनिंग केलेलं आहे आणि धुतलं आहे. तसेच परत काय होतं की आता संडे म्हटलं की नॉनव्हेज पण होणार, परंतु आता सर बोलले की नॉनव्हेज आज करूया चिकन, कारण इतर दिवशी कसं रोजच्या सकाळी भाज्या होतात आणि सर पण नसतात आठा आठवडाभर. मग आम्ही असं आठवड्यातून एकदा संडेला आमचं नॉनव्हेज होतंच. फक्त काही आलं असेल स एकादशी किंवा चतुर्थी वगैरे संडेला तर मग होत नाही, नाहीतर मग इतर वेळेला होतं. तर तर किचन ओटा स्वच्छ धुवून झाला. इथे वायपरने पाणी काढत आहे, हे बघा.
आणि मला खूप छान प्रसन्न वाटतं किचन स्वच्छ असलं ना. अगदी रात्रीचं बघा माझं किचन क्लिनिंगसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर अगदी रात्री आपण स स्वच्छ असं करून झोपतो ना आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर बघा अगदी सकाळी सकाळी आपला मूड फ्रेश असतो उठल्या उठल्या आणि मग आपल्याला जेवण बनवायलासुद्धा अगदी इझी जातं. तर असं आहे. आणि आता हे छोटे छोटे असे म्हणजे जे कोपऱ्यांनी वगैरे बघा असं चिकटपणा साठलेला असतो ना, मग तो मी सगळं स्क्रबरने पूर्ण किचन ओटा घासून घेतला. नंतर पाण्याने स्वच्छ धुतले टाईल्स वगैरे. आता टाईल्स पण खूप छान चमकतात आणि असं स्वच्छ ठेवलं ना तर झुरळ बिलकुल येत नाही. तर आता इथे नवीन घरात आल्यापासून एकही झुरळ नाही किंवा फाली वगैरे असं मच्छर वगैरे काही नाही आहे इथे, अगदी फ्रेश वाटतं. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो तरच ते स्वच्छ क्लीन राहतात. आपण बोलतो ना की म्हणजे घरामध्ये अरे काय काम असतं, तर बघा माझी ही कामं अशी अशी असतात आणि पूर्ण दिवस बिझी असतो. म्हणजे काही ना काही काही ना काही असतं. वॉलड्रॉप आवरणं, ड्रॉवर आवरणं, शॉर्ट आऊट करणं, पुन्हा mixer, fridge cleaning, toilet, bathroom ह्या सगळ्या गोष्टी असतात घरामध्ये. आणि एकटी असलं की मग पूर्ण दिवस माझा त्याच्यामध्ये जातो. जर सोबतीला कोणी जोडीला कोणी असलं तर कामं पटपट उरकतात. त्यामुळे मी सकाळी लवकर उठते आणि पहाटेपासून तुम्ही माझं रुटीन पाहिलेलंच आहे. मग अशी नॉनस्टॉप कामं केले ना की दिवसभरात खूप सारी कामं होतात आणि स्वतःलाही फ्रेश वाटतं अशी काही कामं झाली का. तर आता इथे मिक्सर वगैरे क्लीन करून घेतला आहे बघा, स्वच्छ असा पुसून घेतला आहे. आपण बघतो काही ठिकाणी काही घरी बघा तुम्ही जात असाल तर अक्षरशः असे मिक्सरवर डाग वगैरे पडलेले असतात, चिकट झालेला असतो, गॅस पण किचन ओटा खूप पसारा असतो. मग हे खूप पाहायलाही आपल्याला बरं वाटत नाही आणि आपल्याला कामही देखील सुचत नाही. आणि मग त्या घरामध्ये नेहमी बघा चिडचिड, प्रसन्न वातावरण नसतं. पुन्हा माशा वगैरे, मच्छर, झुरळं, पाली वगैरे दिसतात, असाच पसारा पडलेला असतो. तर मग हे सगळं नीटनेटकं आपण जिथली वस्तू तिथं ठेवली ना की अगदी पसारा देखील होत नाही आणि ते घर नेहमी आनंदी प्रसन्न राहतं. आणि म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. तर जिथे आपण असं बघा स्वच्छ आपण टापटीप ठेवलं तर नेहमी त्या घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहतं, लक्ष्मी सुवास करते. हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. असो, तर आता इथे कपडे वगैरे सगळं वॉश करून घेतलं. आज मुलांचे युनिफॉर्म वगैरे धुतले आणि तर अशी माझी म्हणजे पूर्ण दिवसच बिझी असतो आहे कामामध्ये. सुट्टी असो किंवा स्कूल असो मुलांना, तर एकही दिवस असा आपला हाऊसवाईफ म्हटलं तर एकही दिवस सुट्टीचा नसतो. तर आता इथे युनिफॉर्म वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलं. सॉक्स तर एवढे सॉक्स असतात की पी टीचे, स्कूलचे, पुन्हा इथले स्पोर्ट्स खेळायला जातात इथे खाली पार्किंगमध्ये, तर तेही देखील सॉक्स वेगळे. आणि हे सगळं स्वच्छ धुवायचं, नीटनेटकं ठेवायचं, यामध्येच माझा पूर्ण वेळ जातो.
तर असो. आणि आता इथे सगळं मी आवरून घेतलं, झाडांना वगैरे पाणी घातलं, गॅलरी धुतली आणि कपडेही माझे वॉश करून झालेले आहे. आता मी सुकायला टाकते. आज काही ऊन पडलेलं नाही आहे, ढगाळ वातावरण आहे. ही कामं सगळी आवरता आवरता इथे मला वाजलेलं आहे जवळजवळ एक दीड झालेला आहे बघा. तरी पण मी लवकर म्हणजे संडेला जरा थोडी उशिरा उठली तरी पण माझी कामं अशी दिवसभर चालतातच. तर प्रत्येक गोष्टीला म्हणतो ना आपण असा वेळ जातोच आणि अर्धा एक एक तास तर असं द्यावाच लागतो. कपडे भांडी माझ्याकडे म वॉशिंग मशीन नसल्यामुळे मी इथे हातानेच कपडे धुते, भांडी वगैरे सगळं मेड नाही, कोणाचीही मदत नसताना ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः करते आणि स्वतः करून व्यायाम वगैरे स्वतःलाही मी वेळ देते, रील्स वगैरे बनवते. त्यामुळे खूप म्हणजे छान वाटतं, प्रसन्न आपल्या स्वतःमध्ये बिझी राहिलं तर. आणि असेही मी स्वतःमध्ये छोटे छोटे बदल करून घेतलेले आहेत. तर आता इथे माझी सगळी कपडे धुवून स्वच्छ सुकू सुकायला टाकलेले आहेत. मी पिना वगैरे लावल्या ना की कपडे हवेने उडत नाहीत आणि टेन्शन असं राहत नाही, त्यामुळे मी प्रत्येक कपड्याला अशी पिन वगैरे लावते. त्यानंतर आता इतकी म्हणजे आज दिवसभर माझा पूर्ण बिझीच आहे. त्याच्यातमध्ये फिल्टरमध्ये पाणी पण चढत नाही आहे, फिल्टरचा प्रॉब्लेम झाला आहे आणि तसेच आता प्लंबरवाले पण येणार आहेत, तर बघू आजचा दिवस माझा त्याच्यातच जाणार आहे. आणि नेमकी फरशी पुसायला घेतली तर मॉपसुद्धा आजच बिघडला बघा. मॉपचं काही स्पिनरच म्हणजे स्पिनच होत नाही आहे. आणि तेही आता मी बघते जरा खोलून वगैरे जर काय आलं करता तर करते, नाही तर मग आता जवळजवळ हा दुसरा मॉप आहे आणि स्पिनरच खराब होतात त्याचे. तर आता इथे कपडे वगैरे वॉश करून घेतलेली होती कालची, अशीच ती आता थंड वातावरण असल्यामुळे थंड पडतात, त्यामुळे मग मी काही अशी संध्याकाळची काढत नाही, मग दुसऱ्या दिवशीच मी अशी कपडे काढून घड्या वगैरे घालून ठेवते. इथे सरा सरांचे कपडे वगैरे सगळे वॉश करून आता घड्या घालून ठेवते. मग आता प्रेस वगैरे सरच करतात, नाहीतर काही वेळेला बाहेर पण देतात. आणि पहिले मी करायची, परंतु आता माझं एवढं हेक्टिक रुटीन झालं आहे ना तर वेळच भेटत नाही. माझी स्वतःचेच कपडे एवढी साठलीत ना, तर जसा वेळ मिळेल तसे आता मी करणार आहे. त्यामुळे आता मुलांचे आणि मग सर त्यांचे स स्वतःच करतात वेळ मिळेल तसा. आणि आता संडेलासुद्धा ते खूप बिझी असतात. संडेलासुद्धा काही वेळेला मग आता सुट्टी नसली की बाहेर जावं लागतं कामानिमित्ताने, त्यामुळे मग जसा वेळ मिळेल तसं ते पण करतात. तर आता इथे घड्या वगैरे घालून झाल्या, सगळं नीटनेटकं आवरून घेते. टॉवेल वगैरे सुकलेत तर ते पण आता मी सगळे बाथरूममध्ये वगैरे ठेवून घेते. तर अशी माझी कामं आहेत. त्यानंतर आता इथे प्लंबरवाला येणार आहे, तर त्याची वाट बघता बघता म्हटलं की आता थोडा वेळ टी व्ही लावला आहे. आणि हे जे देवाचं बस्करण होतं तर त्याचे सगळे असे म्हणजे धागे बाजूचं हे निघालं होतं, तर मी विचार केला इथे बसल्या बसल्या आता ते देवाचं बस्करण मी सेपरेटच ठेवत असते, त्यामुळे मग ते आता मी शिवत आहे. तर असं छोटी मोठी खूप काही कामं असतात बघा.
म्हणजे ब्लाऊज शिवायचा, पुन्हा भाज्या वगैरे क्लिनिंग करायच्या, दळणं करायची, म्हणजे एक एक दिवस एक एक दिवस एक एक कामं खूप येतात. आणि तसेच आता सगळी रेग्युलरची कामं आवरून झाली. आता फिल्टरवाला येऊन गेला, फिल्टर वगैरे सगळं असं हे केलं आहे. तर मग आता तिथे सगळे डाग वगैरे पडले होते, त्यामुळे फिल्टर वगैरे स्वच्छ असं पुसून परत घेतला. बाजूचं पण मी सगळं इथे हे पुसून घेतलेलं आहे, टाईल्स वगैरे कॉटनच्या फडक्याने असं स्वच्छ पुसून घेतलं ना की मग क्लीन राहतं. आणि डीप क्लिनिंगच्या किचन क्लिनिंगच्या वेळेला फिल्टर पण मी सगळं स्वच्छ करूनच घेते. स प्लंबरवाला पण नळ फिट करून गेलेला आहे. म्हणजे एका वेळी आली तर बघा एवढी कामं आली. आज मॉपचंसुद्धा बिघड बिगडाबिगडी झालेली आहे. तर अशी सगळी कामं आली ना की काही वेळेला एकाच दिवशी येतात. तर आजचा दिवस माझा संडे पूर्ण कामातच गेलेला आहे. आणि तसेच आता सरांनी नारळ वगैरे फोडले, दोन तीन नारळ होते तर त्यांनी फोडून दिले, ते पण मी आता फ्रीजरमध्ये ठेवलेले आहेत. पुन्हा आता बाकी सगळी कामं आवरलेली आहेत. तर असा संडे म्हटलं तर माझा असाच कामात चाललेला आहे. आणि मुलांचंसुद्धा आता स्पोर्ट्स चालू होणार आहे, त्यामुळे त्यांचे पण आता स्पोर्ट्सचे युनि युनिफॉर्म, पुन्हा सॉक्स वगैरे, शूज हे सगळं क्लीन करता करता दुपार झाली. आणि आता जेवण अजून बनवायचं आहे दुपारचं, तर फार काही भूक नाही आहे कारण नाश्ता लेट केलेला होता पोहे, त्यामुळे बघेल आता. आणि संध्याकाळीच मग सर आता चिकन आणणार आहे, तर त्यांना बोललं की एकदम असं दोन टाईम जात नाही, त्यामुळे मग संध्याकाळीच आता थोडंसं असं ग्रेव्ही बनवता येईल. दुपारी काहीतरी भाजी भाकरी बनवते, तर बाजरीची भाकरी मुलंही खातात अशी केली तर गरमागरम. तर मग आता दुपारी काहीतरी मेथीची भाजी आणि भाकरी करते आणि नंतर संध्याकाळी मग नाईटला थोडंसं असं चिकन ग्रेव्ही बनवणार आहे.
तर फिल्टरचा प्रॉब्लेम झालेला आणि ते आले होते, तर त्याचा एक आतील भाग डॅमेज झाला होता, त्यामुळे हा चेंज केला आहे बघा. आणि तसेच आज नळ पण चेंज केलेला आहे, तर मी तुम्हाला दाखवते.
तर आज नवीन नळ बसवलेला आहे आणि हा ॲडजस्टेबल आहे, तर हे असं खाली पण करू शकतो, वरती पुन्हा हे बघा असं आहे, आणि साईडला पण घेऊ शकतो. आणि जर किचन ओटा वगैरे धुवायचा असेल तर किचनवर सुद्धा असं सरळ करू शकतो. म्हणजे हा ॲडजस्टेबल आहे आणि अगदी सहज इझी आपल्याला फिरवता येतो. हे बघा, तर असा आहे आणि हा असा बसवलेला आहे.
तर पहिला हा स्टीलचा नळ होता आणि हा लीक होत होता, म्हणजे पाणी टिपकायचं आणि पाणी टिपकलेलं चांगलं नसतं म्हणून सरांनी दुसरा नळ नवीन नळ आणला आणि नवीन नळ आणला तर हा पाणी टिपकायचंच राहून गेलं, असं काय झालं आहे. पण तरी पण प्लंबरवाले आले आणि त्यांनी बसवून दिलेला आहे नवीन नळ. तर हा खूप छान आहे, म्हणजे ॲडजस्टेबल आहे. आणि ॲक्च्युली काय झालं की हा आम्हाला जो पहिला नळ होता परमनंटली तो खूप आतमध्ये दिलेला. त्यानंतर सरांनी पुन्हा हे मोठा रॉड आणला आणि हे टाकलेला आहे, तर आम्ही फिट करून घेतला होता. त्यानंतर मग पुन्हा मला म्हणजे पाणी पण टिपकायचं आणि भांडी धुवायला खूप असं त्रास वाटायचा, त्यामुळे हा नळ मग आता मी फिट करून घेतलेला आहे आणि दिसायला पण छान दिसतो. तर इथे बघा हा कॉक असा चालू केला की पाणी येतं, असं पाणी येतं बघा. जेवढं पाहिजे तेवढं जिकडे पाहिजे तसं आपण फिरवू शकतो, म्हणजे बेसिंग पण सिंक धुवायला पण आणि भांडी वगैरे वॉश करायला पण अगदी इझी आहे. आणि हे बघा असं फिरवलं ना की शॉवरसारखं येतं. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता हे पाण्यास म्हणजे पूर्ण पाणी येतंय आणि त्यानंतर हे असं फिरवलं ना तर हे बघा हे असं शॉवरसारखं येतंय आणि असं फिरवलं ना की पाणी येतं. आणि जसं पाहिजे तसं आपण असं करू शकतो, पूर्ण म्हणजे पूर्ण बेसिंग असं धुवू शकतो. असा दिसतोय तो, असा दिसतोय. आणि त्याच्यात आज फिल्टरला पण प्रॉब्लेम झाला, फिल्टरचं पाणी चढत नव्हतं, त्यामुळे हे बघा फिल्टरवाले पण येऊन गेलेले आहेत, मॅकॅनिकल आलेले, आणि त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला आहे. तर आता फिल्टरमध्ये पण पाणी चढतंय. तर आलं की एका वेळेला खूप सारे प्रॉब्लेम येतात, असं बऱ्याचदा होतं. तुम्हाला होतं का? कमेंट करून नक्की सांगा.
तर सगळी कामं आवरता आवरता संध्याकाळचे इथे साडेपाच वाजलेले आहे. चहा वगैरे घेतला, दूध गरम केलं, चहा घेतला. त्यानंतर आता इथे सरांनी चिकन आणलेलं आहे, चिकन आणि अंडी. तर अंडी आणून ठेवत असते, म्हणजे इमर्जन्सीला कधी अंडा भुर्जी किंवा ऑमलेट वगैरे मुलांना काढत असते. तर इथे कुकरला भात लावलेला आहे आणि वाटण काढून घेतलं. त्यानंतर मग आता इथे सगळं जेवण बनवून झालं आहे. गरमागरम भाकरी बनवली, चिकन असं ग्रेव्ही बनवलं आहे बघा, खूप छान झणझणीत असं काळ्या वाटणाचं, आणि कांदा आणि लिंबू. तर संध्याकाळचं जेवण फार कमी असतं, त्यामुळे मग आता आमच्या चौघांसाठी मी इथे बनवलं आहे, जेवण करायला घेतलेलं आहे. शक्यतो जेवण लवकरच करतो आम्ही, साडेआठच्या दरम्यान करतो, म्हणजे खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. जेवण वगैरे झालं, खूप छान चिकन झालेलं, सगळ्यांना आवडलं. त्यानंतर पुन्हा सगळं किचन क्लीन केलं, एवढी भांडी क्लीन केली, अख्खा दिवस माझा संडे बिझी गेला. Thank you.